देव म्हणतो, बाळा, तुझा भाग्योदय होण्याची वेळ आता आली आहे, तेव्हाच तू या संदेशापर्यंत आला आहेस. होय बाळा, आता या क्षणापासून तू काळजी करणे, चिंता करणे हे थांबव, कारण मी पुढील क्षणात तुला काय सांगणार आहे त्यावर तू लक्ष केंद्रित कर. तुझ्याकडे तो चमत्कार आणि आशीर्वाद आम्ही स्वतः पाठवत आहोत, जो खूप मोठ्या प्रमाणात तुझे भाग्योदय करणार आहे. होय माझ्या लेकरा, तू सत्य ऐकत आहेस. तुझ्या जीवनातील खूप काही अडचणी ह्या आता दूर करण्यात येणार आहेत. आता तुला आनंदी होण्याची, निश्चिंत राहण्याची वेळ आली आहे. उत्साहाने तुमचे जीवन आनंदित होणार आहे. बाळा, तुझी प्रत्येक प्रार्थना आमच्यापर्यंत पोहोचली आहे. आमच्यावर तुम्ही विश्वास ठेवा, आम्ही तुमचे कल्याण करण्यासाठीच इथे बसलो आहोत. आता तुमचे सर्व त्रास, दुःख, यातना हे आम्ही संपवणार आहोत. फक्त तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास स्वामींवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. आपण जसं आहोत तसंच राहा. नैसर्गिक राहणं, सहज बोलणं, चालणं आणि आपली एक वेगळी ओळख करणे. कृत्रिम बनावट, देखावा, फुसका बार असतो तो वाजत नाही. म्हणूनच वास्तव जे आहे तेच स्वीकारा. कुणी आपणास मोठं म्हणावं, आदर करावा, नम्र बोलावं हे गृहीत धरू नये. आपण सहज कार्य कृती करत राहा. खोटं नाटक करू नका, त्याने आपण गोत्यात येणार. जसे आहात तसेच राहा. लोक तुम्हाला चिल्लर समजतात, लोकांच्या नजरेत तुमची किंमत शून्य. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. स्वतःची किंमत वाढवायची असेल, लोकांनी आपल्याला नोटीस करावं, आपण इतरांमध्ये असामान्य दिसावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर ह्या व्हिडिओमध्ये काही गोष्टी तुमच्यासाठी सांगितलेल्या आहेत, त्यांचे तुम्ही पालन करा. गबाळ्यासारखं राहणं सर्वप्रथम तुम्ही बंद करा. तुमच्याकडे कितीही ज्ञान असलं तरी समोरच्यावर तुमचं पहिलं इम्प्रेशन तुमच्या दिसण्याचे पडते. स्वतःला स्वस्थ, निरोगी आणि टॉप नीटनेटके ठेवा. नेहमी स्वच्छ कपडे घाला. आपल्याला बघता क्षणी समोरच्या व्यक्तीला प्रसन्न वाटायला हवे. कधी कधी लोक आपल्याला आपल्या कपड्यावरून जज करतात, राहणीमानावरून आपली किंमत ठरवत असतात. आणि आजकालच्या दुनियेत वरवरच्या सजावटीला जास्त महत्त्व दिलं जातं. सजावट म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेस मेकअप करूनच जावं असं नाही. स्वतःला फक्त नीटनेटके आणि टापटीप ठेवा. कधीही कोणाला घाबरू नका. श्रीकृष्णाचे भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही कोणतेच वाईट काम करत नाही, वाईट मार्गाला नाही लागला आहात, तर तुम्हाला कोणालाही घाबरण्याचे काहीच कारण नाही. कोणीही तुमचं काहीही वाकडं करू शकणार नाही. म्हणून जेव्हा तुम्ही सत्य आणि खरं वागता त्यावेळेस लोकांना हे दाखवून द्या की तुमच्या मनात कुठल्याच गोष्टीविषयी कसलीच भीती नाहीये. आणि जर तुम्ही असं करत असाल तर नक्कीच तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश प्राप्त होणार आणि सगळे लोक तुमची किंमत करणार.
नेहमी सत्य आणि न्यायासाठी कायम ठाम उभे राहा. स्वतःला मजबूत दाखवण्यासाठी तर लोक तुम्हाला मान देणार. भित्र्या माणसाला कोणीही विचारत नाही. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सत्याचा आणि चांगल्या गोष्टींचा मार्ग कधीही सोडायचा नाही आणि सोडला नाही तर कधीही कोणाला घाबरून राहण्याचे अजिबातच कारण नाही. त्यामुळे कोणाच्याही दबावाखाली गुलाम बनून राहू नका. सहमत असाल तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. नेहमीच प्रत्येक वेळेस जो म्हणेल त्याच्यासाठी अवेलेबल राहू नका. कोणीही आवाज दिला, काही छोटे मोठे काम असेल तर लगेच तुम्ही हातातलं काम सोडून समोरच्याकडे धावत पळत जाता आणि मग समोरच्या व्यक्तीला देखील ही सवय होते की त्याच्या प्रत्येक बोलण्यावर तुम्ही त्याच्याकडे धावून जातात. म्हणून समोरच्या व्यक्तीला तुमची काही किंमत राहत नाही आणि तिथेच तुम्ही स्वतःची इज्जत कमी करून घेता. आपल्या जवळ नेहमी असणाऱ्या गोष्टीची आपल्याला कधीच किंमत नसते. तसंच माणसाचं सुद्धा आहे. समोरच्यासाठी तुम्ही जितके जास्त उपलब्ध राहणार तेवढ्या जास्त तुमचा फायदा घेतला जाणार आणि तुमची किंमत ही कमी होत जाणार. इतरांना मदत करा पण स्वतःचा मान ठेवून करा, स्वतःची इज्जत ठेवून करा. नाहीतर दिलेला शब्द कधीही तुम्ही मोडू नका. इतरांमध्ये आपली इमेज अशी ठेवा की आपल्या शब्दांना मान असेल आणि आपल्या जेव्हा एखाद्याला शब्द देऊन वचन देऊन तुम्ही मोडता कामा नये, कारण तुमच्या शब्दांना तेवढा मान असणार आहे. कलियुग आहे असं म्हणतात की इथं खऱ्यापेक्षा खोटं जास्त वावरतं, फसवणूक करणारे जास्त मिळतात. अशा वेळेस आपण इमानदार राहून आपल्या शब्दाला जागणं गरजेचं आहे. जो स्वतःचा शब्द पाळतो तो इतरांच्या नजरेत कायम महत्वाचा आणि सन्माननीय असतो. देव म्हणतो, बाळा तू ज्या दिवसापासून निर्णय घेतला आहेस आमच्याकडे वळायचे त्या दिवसापासूनच तू आठवून बघ. तुझ्या कार्यातले अनेक अडथळे आम्ही दूर केले आहेत. तुझ्या रस्त्यातल्या त्या अडचणी, त्या समस्या आम्ही दूर केल्या आहेत. तू आता प्रत्येक पावलाला आमच्याकडे येत आहेस, तेव्हा तू चिंता करणे सोडून दे आणि आमचे नामस्मरण कर. अरे उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आपल्या स्वामी महाराजांसाठी अशक्य असे काहीच नाही. फक्त आपला विश्वास हा आपल्या स्वामींवरती दृढ असायला हवा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. देव म्हणतात, बाळा तुमचं जे काही क्षेत्र असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल त्यात तुम्ही यशस्वी व्हा. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत आहात त्या क्षेत्रात तुमचं सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करा. तुमच्या कामाकडे आणि तुमच्याकडे बघून इतर लोकांना तुमच्याकडून काहीतरी घेण्याची, शिकण्याची इच्छा व्हायला हवी. इतकं तुम्ही स्वतःच्या कामात, क्षेत्रात यशस्वी असायला हवं.
तुमच्याकडे ज्ञान आहे, कौशल्य आहे, याचा तुम्ही पुरेपूर वापर करा. पण ते तुम्हाला वापरता येत नाही, जगासमोर मांडता येत नाही, तर त्याचा फायदा ते घेतात आणि ते तुम्हाला घेता येत नाही यशस्वी होण्यासाठी, तर त्याचा काहीही उपयोग नाही. लोक तुमच्याकडे काय आहे हे बघत नाही, तुम्ही किती सक्सेसफुल आहात, तुमचं स्टेटस काय आहे हे पाहतात. म्हणून स्वतःच्या करिअरकडे लक्ष द्या, एक यशस्वी व्यक्ती होण्याचा प्रयत्न करा. लोक आपोआपच तुम्हाला मान देतील, तुमचा सन्मान करतील. देव म्हणतो, बाळा शांत राहणं हे गरजेचं आहे, पण प्रत्येक वेळी शांत राहणं काहीच कामाचं नाही. काही वेळेस स्पष्ट आणि सडेतोड राहा. तुमच्या बोलण्यात आत्मविश्वास असू द्या, स्वतःमध्ये स्पष्ट वक्तेपणा असू द्या. कारण घाबरणाऱ्या आणि दबून राहणाऱ्या लोकांना समाज किंवा समाजातील इतर लोक आणखी दाबण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे आपली मत ठाम असू द्या. आपल्याला कोणीही पोसायला किंवा भाकरी द्यायला येत नाही. आपण स्वतःच्या मेहनतीची खातो, म्हणून आपल्या बोलण्यात स्पष्ट वक्तेपणा असू द्या. कोणालाही घाबरून किंवा दबून राहण्याची गरज नाही. एक गोष्ट नेहमी कायम लक्षात ठेवा, तुम्ही जेवढे जास्त घाबरून किंवा दबून राहाल तेवढे जास्त तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न करणार. कायम समोरच्याच्या नजरेला नजर मिळवून बोला. तुमच्या स्पष्ट वक्तेपणामुळे लोक तुमच्या वाट्याला जाणार नाहीत आणि तुम्हाला कमी आणि चिल्लर समजणार नाहीत. तुम्ही एकदा करून पहा, नक्कीच तुम्हाला ह्याचा अनुभव येईल. आपल्या कमजोर बाजू किंवा एकंदरीत आपली सगळी सुखदुःख इतरांना सांगत बसू नका. सगळ्यांच्या आयुष्यात संघर्ष, दुःख, वाईट वेळ ही असतेच. आपण माणूस म्हणून जन्माला आलो आहोत. संघर्ष आपल्या जगण्याचा आणि जीवनाचा भाग आहे आणि आपल्या संघर्ष, आपला वाईट काळ किंवा आपण कसे दुःखात आहोत हे इतरांना सांगून आपली दुःख ही कमी होत नाहीत, तर उलट याने आपली दुःख वाढतात. कारण आजचा मित्र उद्याचा आपला मित्र राहीलच असा नाही किंवा त्याचा काहीही फायदा होणार नाही दुसऱ्यांना सांगून. उलट लोक आपली काही दिवसानंतर खिल्ली उडवणार, मजा घेणार. आपण कमजोर बाजू इतरांना सांगून आपण आपल्यावर इतरांना कुरघोडी करण्यासाठी एक आयती संधी उपलब्ध करून देतो. म्हणून कितीही दुःख येऊ देत, आपल्याकडे कितीही कमजोर बाजू असू देत, ते इतरांना सांगू नका. आपल्या कमजोर बाजूंना आपल्या ताकदीत, आपल्या स्ट्रॉंग बाजूत कशा बदलता येतील याचा तुम्ही प्रयत्न करा आणि लोकांना सांगून त्यांच्यावरती डबल तुम्ही अजून जखम करून घेऊ नका. देव म्हणतो, बाळा नेहमी सगळ्यांबरोबर प्रेमाने राहा. तुम्ही इतरांशी प्रेमाने वागलात तर समोरचाही तुमच्याशी प्रेमाने वागेल. तुम्ही समोरच्याला मान दिला तर तुम्हालाही मान मिळेल. आपण प्रेमाने आपली अशी काही नाती मिळवू शकतो ज्या नात्यांमध्ये आपला कधीच अपमान होणार नाही. प्रेमाने तुम्ही जग जिंकू शकता. इतरांशी प्रेमाने वागणे आणि सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहणे ही अशी राहणारी व्यक्ती स्वतःचा सगळेजण मान ठेवतात. अशा व्यक्तींचा भांडखोर, चिडचिडे आणि तुसडेपणाने वागणाऱ्या व्यक्तीला लोक कायम नाव ठेवत असतात. आपल्या व्यक्तिमत्वात, आपल्या स्वभावात इतरांबद्दल प्रेम, काळजी, आदर, मान, सन्मान हे सगळेच गुण असायला हवेत, जी एका सभ्य आणि सुसंस्कृत माणसाची लक्षणे आहेत. जर तुम्ही दुसऱ्यांसोबत चांगले वागला तर तुमच्यासोबत सुद्धा ती व्यक्ती चांगलीच वागणार. आज जरी ती तुमच्यासोबत वाईट वागत असेल, पण तुम्ही रोजच तिच्याशी जर चांगलेच वागला तर एक दिवस तिला भाग पडावंच लागेल तुमच्यासोबत चांगले राहण्यासाठी. स्वतःमध्ये काहीतरी टॅलेंट, कौशल्य असू द्या. आजकाल जमाना टेक्नॉलॉजीचा आहे, फॉरवर्ड झालेला आहे. तुमच्यामध्ये काळानुसार काय कौशल्य आहे, काय नवीन स्किल आहे याकडे लोकांचं पटकन लक्ष जातं. स्वतःमध्ये काहीतरी कौशल्य असणं फार महत्त्वाचं आहे आणि नसतील तर ती शिकून घ्या. रोज स्वतःला अपडेट करा आणि जगासारखं तुम्ही राहण्याचा प्रयत्न करा. काहीतरी नवीन नवीन शिका, जेणेकरून लोकांचं तुमच्याकडे लक्ष जाईल आणि तुमची कौशल्य लोकांवर प्रभाव पाडतील. आपल्यामध्ये इतरांपेक्षा काहीतरी वेगळं असल्याशिवाय आपण इतरांमध्ये उठून दिसत नाही, वेगळे दिसत नाही. म्हणून स्वतःमध्ये कौशल्य, स्किल तुम्ही डेव्हलप करा. सगळ्यात महत्त्वाचं आणि आजच्या जमान्याला तंतोतंत लागू होणारी गोष्ट म्हणजे पैसा. पैसा आहे तर मान सन्मान आहे, इज्जत आहे. तो काळ गेला जेव्हा पैशाला काही माणसांना किंमत होती. आजच्या काळात माणसाला नाही तर पैशालाच फार किंमत आहे. तुमच्याकडे जर पैसा असेल तर त्याचा माज तुम्ही करू नका, पण लोकांना दिसेल इतका तर पैसा तुम्हाला कमवायलाच हवा. कारण जर का तुमच्याकडे पैसा असेल तर तुम्हाला मान सन्मान इज्जत सगळे मिळणार. चार पैशासाठी लोकांनी तुमचा अपमान करता कामा नये आणि आपल्याकडे चार पैसे जास्त आले म्हणून आपल्याला माज किंवा अहंकार येता कामा नये. पैसा तर कमवा, श्रीमंत व्हा आणि त्या पैशासोबत आपले पाय नेहमी जमिनीवर असू द्या. ह्या दोन गोष्टी तुम्हाला जमल्या तर लोकांना तुम्हाला कसलाच मान सन्मान मागण्याची गरज मिळणार नाही. आपोआप तो तुम्हाला मिळणार आहे. फक्त तुम्ही इमानदारीने, मेहनतीने चांगले कर्म करा. या काही गोष्टी होत्या ज्या तुमच्यात असायलाच पाहिजेत. लोक तुम्हाला नक्कीच मान तुमचा ठेवतील. खरं तर या सगळ्या गोष्टी आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग आहेत, पण आपण ह्या विसरून जातो. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा, जेणेकरून स्वामींचा आशीर्वाद असेच तुम्हाला मिळत राहील. हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना जास्तीत जास्त शेअर देखील करा. Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. Shri Swami Samarth.